जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आहे Kalyan बायपासच्या ब्रिजवर आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकताय पूर्ण मानकोलीपर्यंत ही ट्रॉफिक लागलेली आहे. आणि हे पुढे बघू शकताय, इकडे Kalyan बायपासच्या तिकडे पुढेपर्यंत ही ट्रॉफिक गेलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपली गाडी पण इथेच कुठेतरी लागलेली आहे. मी पुढे चालत जाऊन आलेलो आहे आणि पूर्ण मानकोलीपर्यंत ही ट्रॉफिक लागलेली आहे. चला आता आपण आपल्या गाडीजवळ जाऊया. हा बघा, हा भाऊ आपल्याला हसायला लागलाय. भाऊ का हसतोय आपल्याला? बोल ना भाऊ, काहीतरी बोल आपल्या व्लॉगिंग मध्ये.
बहुत ट्रॉफिक है, बहुत ट्रॉफिक है।
बहुत ट्रॉफिक तो लगा ही है. गाड्या कुठे चालवल्यात तुम्ही? हा भाऊ गाड्यांची डिलिव्हरी घेऊन चाललाय
न्यू मुंबई।
नवी मुंबई.
हाँ,
काय बोलणार का आपल्या व्लॉगिंग मध्ये तुम्ही?
नहीं बढ़िया है, बढ़िया।
बढिया आहे ना, काम एक नंबर आहे ना?
हाँ, एक नंबर का।
मी काय व्हिडिओ बनवतो, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का?
नहीं नहीं, पूरा।
तुम्हाला प्रॉब्लेम नाही तर मला काय प्रॉब्लेम असणार आहे? कारण की हा सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियावर आता भरपूर जण व्लॉगिंग करतात, माहिती आहे ना भाऊ तुम्हाला पण? मग मी पण सुरू केले.
नहीं
सबस्क्राईब करणार का आपल्या चॅनलला?
नहीं, अभी फोन चालू है।
फोन चालू है, ठीक है ठीक है. कभी दिखा अपने चैनल पे तो सब्सक्राइब कर डालना.
हाँ ठीक
वीडियो अगर नहीं देखा तो भी जरा लाइक करके छोड़ देने का.
ठीक है।
ठीक है, अभी अपना इधर तो तीन चार घंटा जाने वाला है, पूरा जाम है.
जाम रहे तो क्या करेंगे।
<laughs> ठीक है ठीक है, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. ते भाऊ डिलिव्हरी घेऊन चाललाय बाईकची. ठीक आहे, तो त्याचा काम करतोय. आणि आपला ड्रायव्हर इकडे भेटलेला आहे अजून आपल्याला.
पुरा जाम, पुरा जाम,
भावा किती टाइम झाला आपल्याला? दीड तास झाला असेल ना ट्रॉफिक मध्ये?
दीड तास कंप्लीट झालाय.
दीड तास झालेला आहे. आणि एक कुठे आपला पार्टनर?
पार्टनर गाडीत बसलाय, फुल ट्रॅफिक आहे.
पार्टनर गाडीत बसलाय आणि पूर्ण मानकोलीपर्यंत जाम आहे. आता तुम्हाला इथून दिसणार तर नाहीये, मी मॅपवर टाकून बघितलेलं आहे. आता आम्हाला इथे आणखी दोन ते तीन तास कसे पण लागणार आहेत. तर आमचे प्रोसेसवाले गाडीत बसलेत, तर त्यांना पण जाऊन थोडं विचारू का त्यांची काय प्रतिक्रिया आहे याच्यावर, कसं वाटतंय म्हटलं आज, का तुमचे पिकअप डिलिव्हरी आज होतील का नाही पूर्ण, बरोबर ना?
काय मुश्किल आहे व्हायला.
<laughs> मुश्किल आहे व्हायला. तर पूर्ण ब्रिज जाम झालेला आहे Kalyan बायपासचा. हे बघा आपली गाडी इथे लागलेली आहे. आपल्या गाडीवरचं नाव बघू शकताय, वैष्णवी. मित्रांनो तुम्ही बघू शकताय माझ्या मागे ही बिल्डिंग आहे, ही टाटा हाऊसिंगची आहे. आणि इकडे हा मानकोलीकडे जायला रस्ता म्हणजे Thane कडे जायला रस्ता आहे आणि पूर्णपणे जाम आहे. तर आज आम्हाला भरपूर टाइम होणार आहे कामावर. आमच्या पिकअप डिलिव्हरी होतात का काय माहीत नाही, पण बघूया जसं पुढे होईल तसे आपण व्हिडिओ बनवूया. आणि मागे पण पूर्ण जाम आहे.
मित्रांनो, आज ना आपण पूर्ण दिवस ना आपला ट्रॉफिक मध्येच घालवलाय आणि आपल्या गाडीतला डिझेल पण संपलेला आहे, म्हणून आपण आलेलो आहेत पंपावर. आणि पंपावर डिझेल टाकून आपण निघणार आहे घरी. आणि जाताना पण भरपूर ट्रॉफिक आहे, म्हणजे जे आजचे रातचे आपले बारा वाजणार आहेत, बारा. खरं तर आज बड्डेला जायचं होतं, पण बड्डे आपला आज इथे सेलिब्रेट झालेला आहे. तरी पण तिथे मी जाणार आहे रात्री आणि तेव्हाच त्याला बड्डेच्या शुभेच्छा पण देणार आहे. तर तुम्हाला तो उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. चला भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये, कारण की आपण जास्त मोठी व्हिडिओ नाही बनवायचे आपण, कारण की आता सध्या नवीन युट्यूबर आहेत आणि आपल्या व्हिडिओला जास्त व्ह्यू जात नाहीत, जास्त व्ह्यू गेले पाहिजेत म्हणून आपण छोटी व्हिडिओ बनवत आहे. चला तर बाय बाय.
Сережкой вдоволь про него и про любовь.